सुंदर पूजा मांडली हो ताई.
अठ्ठावीस बुद्धांची पूजा
एक नंबर.
हे जास्त झाले, आता कोणी आणलं तर आम्ही नाही नाही म्हटलं.
हो का, खूप छान.
कोणते ते? नाही, ते नाही. पॅन्ट लावू का?
हाय माझ्या ताईंनो, सगळ्या जणी कशात? तर <clears throat> हे जे दिसते ना तुम्हाला विहार, तर हे विहार आहे आमच्या कौलखेडमधलंच आहे. म्हणजे आमच्या बिल्डिंगच्या मागच्या साईडने ते विहार, रमाई बुद्ध विहार आहे ते. आणि आपण पाहू शकता ही पूजा, म्हणजे ती पूजा पाहून एवढं छान वाटलं ना मला, खूप छान वाटलं आणि एवढं प्रसन्न वाटलं ना, नुसतं त्या पूजेकडे एकटक असं बघावं वाटत होतं, कारण की एवढी छान पूजा. आणि मूर्त्या पाहू शकता तुम्ही, अठ्ठावीस मूर्त्या होत्या त्या. आणि अठ्ठावीस मूर्त्या आणि ती पूजेची मांडणी एवढी छान होती ना, खूप आकर्षक पूजा होती ती, म्हणजे नुसतं पाहावं वाटत होतं. या विहारामध्ये पहिल्यांदाच आलेली होती मी, कारण की तुम्ही पाहू शकता माझ्या बिल्डिंगच्या खाली पण विहार आहे, राजबोधी विहार, आणि माझ्या सासरकडचं तिकडचं ते पण विहार आहे. या दोन विहारमध्ये मी नेहमी जाते, पण या विहारामध्ये मी म्हणजे पहिल्यांदा आलेली आहे आणि ते पण सुप्रिया ताईनं बोलावलं. आणि ही पूजा आणि त्या सगळ्या मूर्त्या एवढ्या छान वाटत होत्या ना, खूप छान वाटत होत्या. आणि पाहू शकता तुम्ही. आणि विहाराच्या बाहेरचा परिसर पाहू शकता, लाइटिंग वगैरे आणि झाडे मोठे मोठे, एवढं छान वाटत होतं ना ताईंनो. आणि संध्याकाळची वेळ असल्यामुळे मग खूपच छान वाटत होतं. एकदम मोकळं आहे हे बघा, मुलं पण खेळू शकतात, काही गेम वगैरे असले ना ते पण आपण खेळू शकतो इथे, आणि काही कार्यक्रम पण होऊ शकतात चांगलं. तर खूप मोठा एरिया आहे.
मी आलेली आहे आता रमाई बुद्ध विहारमध्ये आणि ताईने आम्हाला इन्व्हिटेशन केलं होतं की प्रोग्राम आहेत आता, तर त्यासाठी जज पाहिजे. तर आम्ही आठ जण आलेलो आहे ना, तर बोलावलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
बरोबर. तुम्ही आले त्याच्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.
छान आहे विहार, पण पहिल्यांदाच आले मी, खूप मस्त आहे.
कार्यक्रम चालू व्हायच्या आधी भंतेजीने त्रिशरण पंचशील घेतली आणि सगळेजण खाली बसले आणि एवढं छान वाटत होतं ना ताईंनो, खूप प्रसन्न वाटत होतं. एकदम मोकळा परिसर आणि खूप वातावरण एकदम वेगळं होतं.
पण नाही झाला ना
इकडे पहा ग धनश्री, इकडे पहा.
ती हा प्रोग्राम तीन दिवसाचा होता ताईंनो, म्हणजे आज, उद्या आणि परवा. आज स्पर्धा, उद्या पण स्पर्धा आणि परवा मग भोजनदानाचा कार्यक्रम होता. आणि हे माहीत आहे का, चार पाच दिवस आधीच भंतीजी माझ्याकडे आले होते आणि मुली पण आल्या होत्या. या स्पर्धेचं थोडंसं आम्हाला माहीत नव्हतं, ते माहिती द्यायसाठी कोणत्या कोणते गेम्स आहेत आणि कसं, हे सगळं इंट्रक्शन आम्हाला भंतेजींनी माझ्या घरी दिलं होतं. आणि नंतर मग आज प्रोग्राम होता हा, आणि पाहू शकतो तुम्ही. या स्पर्धेमध्ये माहीत आहे का, महिलांच्या समोर टिकल्या ठेवण्यात आल्या होत्या आणि टिकल्या माहीत आहे का, त्या टिकल्याचा पांढरा कागद काढून प्रत्येक जण म्हणजे असं चेहऱ्याला लावायच्या स्वतःच्या, आणि चेहऱ्याला म्हणजे कुठेही लावायच्या, पण जास्तीत जास्त टिकल्या लावायच्या. ज्याने जास्त टिकल्या लावल्या ना तो विनर होईल. तसं पाहता विनर म्हणजे कोण जिंकलं, कोणाचा नंबर येईल, याच्यासाठी ही स्पर्धा नव्हतीच ताईंनो. कारण की याच्यापासून खूप सारं म्हणजे आपल्याला बोध घेता येईल आणि हे नंतर तुम्हाला समजणारच आहे पुढे, प्रवचन वगैरे करतील भंतेजी तर. आणि सध्या तर महिलांना कसं घर घर स्वयंपाक आणि याच्यापासून थोडंसं वेगळं वाटलं म महिलांना आणि खूप मज्जा केली महिलांनी. खूप छान वाटलं त्यांना, म्हणजे त्यांना स्वतःसाठी वेळ दिला त्यांनी. नाहीतर मग नाही मिळत आपल्याला वेळ, नेहमी घर लेकरच असतात. आणि हा जो वेळ होता ना त्यांच्यासाठी एवढा छान होता ना, आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावर खुशी दिसत होती आणि खुशी खुशीने ते स्पर्धेमध्ये भाग घेतला. आणि हे बघा कसे गेम खेळत आहेत ते, वयस्कर असो, लहान मुलगी असो, सगळे सगळे याच्यामध्ये पार्टिसिपेट झालेले होते आणि एकदम आनंदाने खेळत होते ते, आपण पाहू शकता. पण एवढी मज्जा आली ना, खूप मज्जा आली आणि महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून तर खूपच खुशी झाली आम्हाला. सुप्रियाताईने बोलावलं होते निरीक्षकसाठी, तर आम्ही जवळजवळ म्हणजे सात जणी होतो आम्ही, तर प्रत्येकीजवळ एक एक जण उभं होतं. तर आपण पाहू शकता खूप छान खेळल्या सगळ्या जणी.
रमाई बुद्ध विहारामध्ये एवढा प्रतिसाद मिळाला मिळाला ना महिलांचा, खूप प्रतिसाद मिळाला. आणि एंट्री फी होती फक्त वीस रुपये. आणि माहीत आहे का, बक्षीस ठेवलेलं होतं भंतेजीने पाचशे रुपये. म्हणजे पैशाचं काहीच घेणं देणं नाही ताईंनो. हारलं तर हारलं, जिंकलं तर जिंकलं, असं असा विषय नसते. पण महिलांची जे खुशी असते ना त्यातच सगळं काही असते. त्यांना छान प्रकारे खेळता आलं, त्यांना म्हणजे मज्जा आली त्यांना, याच्यामध्ये सगळं असते आपलं. कारण की आपण कुठंच जात नसतो. पण काल भंतेजींनी हे गेम ठेवले आणि महिलांची वेगळीच खुशी पाहायला मिळाली. वेगळाच आनंद होता त्यांच्या चेहऱ्यावर.
आई, आता तुमचा नंबर आहे.
सगळं जर झालं असेल तर ते टिकल्या ते सगळं आणून द्या आणि स्ट्रॉ ते तिकडे घेऊन जा.
हो. इकडे पाहा.
टिकल्या एका बाजूला काढून.
इकडे.
एकाच हाताने दुसरा हात तुमच्या पाठीच्या मागं राहील असा. एकच हात, एक तर डावा एक तर उजवा, कोणता हात तुम्ही यूज करता ते तुम्ही डिसाईड करायचं. आणि एका वेळेस एकच स्ट्रॉ डोक्यात जाईल. तुम्ही माणसांनी असा करता असा करतो तसं जमणार नाही, ठीक आहे. तसं जर केलं तर तुमचे निरीक्षक तुम्हाला फाऊल म्हणून देतील, तुम्हाला म्हणतील नाही की तुमचा गेम थांबवा. तुमच्या समोर ते तुम्हाला फाऊल म्हणून लिहितील आणि तेच नावं येतील आणि नंबर वाईज नावं घेतील. प्लीज घे बेटा,
भंतेजींनी एवढे छान गेम ठेवले होते ना ताईंनो. आता पहिल्यांदा टिकलीचा गेम होता, टिकली लावून आपल्या चेहऱ्याला लावणे आणि जिच्या चेहऱ्यावर जास्त टिकल्या ना ते जिंकली. आणि हा जो गेम आहे ना हा स्ट्रॉचा गेम आहे, म्हणजे जास्तीत जास्त आपल्या केसामध्ये स्ट्रॉ म्हणजे लावल्या गेले पाहिजे, खोसल्या गेले पाहिजे. त्यासाठी पण लहान मुलीपासून तर वयस्कर महिलांपर्यंत खेळायला होते. आणि पाहू शकता असे गेम माहीत आहे का, खूप गमतीशीर असतात आणि खूप मजा येते, पाहायला पण मजा येते आणि खेळायला पण मजा येते. आणि इंटरेस्ट पाहू शकता तुम्ही महिलांचा.
इकडे पहा ग.
चला, एका हाताने एक हात मागे. असं का? असं का?
नाही नाही, असं काही नाही.
आणि महिलांचा प्रतिसाद जास्त असल्यामुळे ताईंनो राऊंड पण खूप झाले दोन्ही गेमचे.
बाजूला वा. मी आता
नाही नाही.
एकोणतीस नंबर समृद्धी, दोन मिनिट थांबा तुम्ही. धनश्री, धनश्री सावळेला पण तुम्हीच हँडल करा. त्यांची चेअर आणि त्यांचा स्ट्रॉ तुमच्या बाजूने लावा.
Incoming call from area identified by Truecaller.
चांगलं वाटलं भेटून तुमच्यासोबत. उद्या भेटू आता.
मी यायला दाखवत असतो पाहणं, नीता पाहणं कधी किती शांत.
ताई, आजच्या व्हिडिओला मी इथंच एंड करते आणि परत उद्या वेगवेगळ्या कॉम्पिटिशन राहणार आहेत आणि पाहायला विसरू नका माझा ब्लॉग.